नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee चोवीस तास आणि Zee चोवीस तासच्या हॅलो चोवीस तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रत्येक जण ना वर्तमानात जरी असलो तरी आपल्याला प्रत्येकाला काळजी आहे ती भविष्याची. आपण प्रत्येक जण जगतोय भविष्यासाठी आणि म्हणूनच आज आपण तुमच्या भविष्याबद्दलच चर्चा करणार आहोत. भविष्यावर बोलू काही हा आपला पुन्हा एकदा खास विषय आहे आणि आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, तुमच्या सगळ्यांच्या भविष्याची काळजी घेण्यासाठी आपल्यासोबत पुन्हा एकदा आहेत Zee चोवीस तासच्या स्टुडिओमध्ये सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री Madhav Guruji. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी, आपलं स्वागत आहे.
साईराम आदेश.
तर आपण तुमच्या भविष्यावर चर्चा करणार आहोतच, मात्र त्याआधी Madhav Guruji यांच्याविषयी विशेष माहिती मला आपल्याला सांगायची आहे. Pratibha Astrology research centre ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट श्री Madhav Guruji या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री Madhav Guruji यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून Pratibha ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री Madhav गुरुजींनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलेलं आहे. श्री Madhav Guruji यांना ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची म्हणजेच साडेतीनशे वर्षांची परंपरा आहे. सूक्ष्म रिडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा Pratibha ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून आयोजित केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा विविध यात्रा वर्षभरामध्ये नियोजित केल्या जातात. स्वतः श्री Madhav Guruji ते यात्रेमध्ये सर्व यजमानांसोबत असतात आणि देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधी सुद्धा यजमानांकडून करवून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणींवर सहजपणे मात होऊन त्यांचा सुखाचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो. श्री Madhav Guruji यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार ते शुक्रवार यापैकी सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या तीन दिवशी पनवेल, तर प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे इथं आपण गुरुजींना भेटू शकता. गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे. याशिवाय श्री Madhav Guruji यांची विशेष ओळख आहे ती म्हणजे ते आता नर्मदा तटवासी सुद्धा आहेत. ओंकारेश्वरला Madhav Guruji यांचा माधव स्पर्श शक्तीपीठ फाउंडेशन नावाचा स्वतःचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या दृष्टीनंच या आश्रमाची स्थापना झालेली आहे. तसंच सुनीता उल्हास गोरक्षिणी या गोशाळेच्या माध्यमातून गोसेवेसाठी आणि गोरक्षणासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये माधव स्पर्श इथं काम सुरू असतं. चला तर मग आजच्या विषयाला आपण सुरुवात करूयात. तुमच्या भविष्याबद्दल आता आपण चर्चा करूयात. गुरुजी, आपण मागच्या कार्यक्रमाच्या वेळी बोलता बोलताना शेवटच्या प्रश्नामध्ये राहूचा उल्लेख केला होता. आता राहू हा ग्रह किती महत्वाचा आहे हे तुम्ही जाता जाता शेवटी सांगितलं होतं. तर आता मानवी जीवनामध्ये राहू या ग्रहाचं मुळात स्थान कसं हे थोडंसं मला जाणून घ्यायचंय आणि मग त्याचे साधारणपणे कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात कसे चांगले आणि वाईट परिणाम होतात.
मॅडम, सर्वप्रथम आता चैत्र नवरात्री चालू आहे, तर Zee चोवीस तासच्या सर्व प्रेक्षकांना चैत्र नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आता रामनवमी येते, तर रामनवमीच्याही तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा आपला प्रश्न आहे की राहूच्या बाबतीमध्ये विशेष करून सांगायचं झालं तर राहू हा ग्रह खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आतापर्यंत पौराणिक ॲस्ट्रॉलॉजीमध्ये त्याच्यावरती रिसर्च किंवा त्याबाबत जी काही माहिती आपल्याला मिळते, तर आपल्याला असं वाटतं की राहू फक्त म्हणजे की पितृपीडा किंवा अन्य प्रकारच्या पीडा त्याच्याकरताच राहूवरती बघितलं जातं. पण राहू हा ग्रह इतका इम्पॉर्टंट आहे की पत्रिकेतल्या बाकीच्या सगळ्या ग्रहांपेक्षा त्याचं स्थान पहिलं बघावं लागतं. म्हणजे कुठलंही भाकीत करत असताना किंवा एखादी आपण पत्रिका बघतो त्याच्या वेळेला ज्यावेळेला आपण फलादेश सांगतो किंवा एखादी गोष्ट सांगतो त्यावेळेला प्रामुख्याने आपल्याला राहूचा विचार करायला लागतो. आता राहूचं मानवी जीवनामधलं जे स्थान आहे तो अविभाज्य घटक आहे मानवाच्या जीवनामधला किंबहुना मानवाच्या प्रगतीमधला. आणि मग त्याचे सिग्निफिकेटर आपल्याला पहिले जाणून घ्यायला लागतील की राहू नक्की कशा कशावर सत्ता करतो किंवा त्याची व्याप्ती काय. तर आपल्या आयुष्यामध्ये येणारे सगळे दुःखद प्रसंग म्हणजे राहू, शंका कुशंका म्हणजे राहू, तुमच्याबरोबर फ्रॉड किंवा एखादा तुमच्याबरोबर काही धोका होत असेल तर फ्रॉड, धोका, फरेब म्हणजे पण राहू. याच्या व्यतिरिक्त आयुष्यामधला कठीण कालावधी म्हणजे राहू, सांसारिक मायाजाल म्हणजे राहू. ह्या सगळ्या गोष्टींची प्राप्ती व्याप्ती ही राहूची आपल्या जीवनामध्ये असते. दुसरं म्हणजे की आपल्या जीवनामध्ये जर हॉस्पिटल येत असेल तर हॉस्पिटल म्हणजे राहू, पोलीस स्टेशन म्हणजे राहू, कोर्ट म्हणजे राहू. म्हणजे ही महत्त्वाची स्टेशन आहेत की जी ज्या ठिकाणी राहूचं पूर्णपणे व्याप्ती असते, राहूचं पूर्णपणे त्या ठिकाणी अस्तित्व असतं. त्याच्यानंतर भौतिकशास्त्र म्हणजे राहू, टेक्नॉलॉजी म्हणजे राहू, ऑनलाईन म्हणजे राहू. त्याच्यानंतर एव्हरीथिंग मानवनिर्मित कुठलीही गोष्ट असेल तर ती म्हणजे राहू. एखाद्या गोष्टीची सजावट, एखाद्या गोष्टीचं डेकोरेशन म्हणजे राहू. याच्या व्यतिरिक्त सगळ्यांनी एकत्रित येणं म्हणजे राहू. आईच्या उदरातून आपला होणारा जन्म म्हणजे राहू. कुठल्याही गोष्टीची नवीन सुरुवात म्हणजे राहू. तुमचा विचार म्हणजे राहू. तुम्हाला एखादी सुचलेली कल्पना म्हणजे राहू. एखादी संकल्पना म्हणजे पण राहू. मृत्यू म्हणजे पण राहू. स्मशानभूमी म्हणजे पण राहू. आयुष्याचा शेवट म्हणजे पण राहू. म्हणजे अंती असता आरंभ या तिन्ही गोष्टीमध्ये जर काही भरलं असेल तर तो राहू पूर्णपणे भरलेला आहे. आता ही त्याची व्याप्ती समजल्यानंतर मला वाटतं तुम्हाला कुंडली पण उघडून बघायची गरज नाही की तुमचा राहू चांगला आहे का वाईट आहे. म्हणजे जर तुमच्या आयुष्यामध्ये पोलीस स्टेशन येत असेल, कोर्ट कचेरी येत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये हॉस्पिटल येत असेल, शंभर टक्के तुम्हाला पत्रिकेमध्ये जाऊन बघायची गरज नाही, तुमचा राहू खराबच आहे. हे महत्त्वाचे नाते जे आहेत, जसं नवरा बायको नातं आहे किंवा आपली चांगली घनिष्ठ दोस्ती आहे किंवा पार्टनरशिप आहे आणि त्याच्यामध्ये संशय जर तुमच्या मनामध्ये येत असेल किंवा संशयित वातावरण येत असेल, शंभर टक्के तुमचा राहू खराब आहे. म्हणजे की राहू चांगला आहे का वाईट आहे बघायला तुम्हाला पत्रिकेमध्ये जाय जायची गरज नाही, इतका तो क्लिअर आपल्या जीवनामध्ये आहे. आणि राहूची चांगली वाईट फळं याच्याबाबत जर सांगायचं झालं तर मला आवर्जून कर्णाचं उदाहरण देता येईल. म्हणजे महाभारतामधलं कर्ण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कर्णाची जर तुम्ही पत्रिका बघाल, निर्विवाद तो सूर्यपुत्र होता किंवा कुंतीच्या याच्यामध्ये तो सूर्य याच्यानी उपासनेने आलेला होता, परंतु सूर्य उपासनेने आणि सूर्याचा पुत्र जरी असला तरीसुद्धा कर्णाच्या पत्रिकेमधला राहू सोडला तर एकही ग्रह चांगला नव्हता. म्हणजे त्याच्या पत्रिकेमधला कुठलाही ग्रह असा नव्हता की जो त्याला उच्च करेल, परंतु एकटा राहू त्याच्या पत्रिकेमध्ये चांगला होता. आणि कर्णाचं जीवनचरित्र जर आपण समजून घेतलं तर बघ, कुंतीला तो प्राप्त झाला त्यावेळेला कुमारी अवस्थेमध्ये होता, म्हणून कुंतीने त्याला गंगेमध्ये विसर्जन करून टाकलं. आता गंगेमध्ये विसर्जन करून झाल्यावर वास्तविक पाहता तो तसाच संपून जायला पाहिजे होता, कारण जन्मून अक्षरशः एक दोन तासामध्ये त्याला गंगेमध्ये सोडण्यात आलेलं होतं, पण त्याचा राहू बलवान होता आणि राहू बलवान होता त्यामुळे तो वाचला. पुढे जाऊन म्हणजे की जे कुटुंब होतं सारथी कुटुंब, त्यांना मूलबाळ नव्हतं आणि ते त्यावेळेला गंगेवरती आलेले, बरोबर तो त्यांच्या हातामध्ये लाभला. देवाचा प्रसाद म्हणून त्यांनी त्याला लहानाचं मोठं केलं. त्याची परवरिश म्हणजे कर्णाला मोठं करत असताना त्यांना मूल झालं जो क्षोण, म्हणजे कर्णाच्या नशिबामध्ये राहूमुळे भाऊ पण आला आणि कर्णाला भाऊ पण भेटला. पुढे त्याच्या कुटुंबामध्ये त्यांनी पूर्णपणे त्यांच्या म्हणजे की ऐपतीनुसार कर्णाला खूप चांगलं ठेवलं. पुढे ज्यावेळेला तो अध्यापनाला गेला त्याच्या वेळेला पुन्हा राहूमुळे दुर्योधनाबरोबर त्याची मैत्री झाली, दुर्योधनाबरोबर मैत्री झाली, त्याच्यामुळे तो हस्तिनापुरात आला. हस्तिनापुरामध्ये आल्यानंतर सुद्धा चांगलं मंत्रिपद त्याला मिळालं. म्हणजे वास्तविक पाहता सारथीचा पुत्र असताना त्याला क्षत्रिय एवढे सगळे कुलाधीश असताना त्यांच्या याच्यामध्ये मंत्रिपद मिळणं हा सुद्धा राहूचा कारक आहे. म्हणजे कर्णाचं संपूर्ण जीवनचरित्र जर आपण समजून घेतलं तर आपल्या लक्षात येईल की राहू किती महत्त्वाचा आहे. म्हणजे राहूच्या बाबतीत बोलायचं झालं तर आवर्जून सांगावंसं वाटतं की राहू एकमेव असा ग्रह आहे जो तुमचा चांगला असेल तर तुम्हाला एवढं काही देऊ शकतो की आपल्याला पत्रिकेमध्ये वाटतं की माझा गुरु खूप चांगला आहे, पण गुरुच्या दस पटीने राहू मोठा आहे. गुरुपेक्षा राहू चांगली फळं तुम्हाला देऊ शकतो. आपल्याला वाटतं शुक्रामुळे लक्झरी आहे तर शुक्रापेक्षा शंभर पटीने राहू मोठा आहे. म्हणजे शुक्र तुम्हाला लक्झरी त्याच्यापेक्षा शंभर पट जास्त लक्झरी तुम्हाला राहू देऊ शकतो. आणि रवीमुळे आपल्याला वाटतं की आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रतिष्ठा मिळेल, पद मिळेल आणि हे मिळेल, पण राहूमुळे त्यापेक्षा चांगली प्रतिष्ठा तुम्हाला मिळू शकते. आता कर्णाच्या जीवनामध्ये पुढे पूर्णपणे राहू होता तर ह्या गोष्टीमध्ये एक राहू भक्कम असेल तर एक कर्ण उभा करू शकतो. त्याचबरोबर एक राहू जर बिघडलेला असेल तर रंकाचा म्हणजे रा रंकाचा राजा करू शकतो, तसा राजाचा रंक पण करू शकतो. रावणाच्या आयुष्यामध्ये बघाल तर रावणाच्या पत्रिकेमधले सगळे ग्रह चांगले होते, पण राहू खराब होता. राहू खराब होता त्यामुळे सदैव तो गर्वामध्ये राहिला. गर्वामध्ये राहिल्यामुळे एक दिवस असं झालं की सगळं असून सुद्धा रावणाचा त्याच्यामध्येच मृत्यू झाला. म्हणजे राहू हा ग्रह असा आहे की जो राजाचा रंक करू शकतो आणि रंकाचा राजा करू शकतो. हे गुण राहूमध्ये आहेत. आणि आपल्या जीवनामध्ये आपण आलो तर आपण कायम म्हणतो की माझ्या ना हातातोंडाशी घास येतो आणि तो जातो, माझी सगळी कामं आहेत ना ठप्प झालेली आहेत, मला आहे ना सगळ्यामध्ये इतकं जबलिंग झालं आहे की आता मला निर्णयच घेता येत नाही. ही स्थिती म्हणजे राहू. म्हणजे तुमच्या कामाच्या ह्याच्यामध्ये झालेलं ठप्प काम म्हणजे राहू, हातातोंडाशी आलेला घास जाणं म्हणजे राहू, आणि जबलिंग होणं आणि संभ्रम अवस्था निर्माण होणं म्हणजे पण राहू. आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये तुम्ही जर नीट शांतपणे विचार केला तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला राहू कसा कसा व्याप करतोय तो दिसेल. तुमची प्रत्येकाची कामं अडकलेली असेल, प्रत्येकाच्या कामामध्ये डिले होत असेल, स्पीड ब्रेकरसारख्या समस्या आपल्या कामामध्ये येत असतील तर शंभर टक्के आपण आपल्या राहू चांगला करून घ्यायला पाहिजे, आपल्या राहूवरती विचार करायला पाहिजे. कारण मेहनत आपण सगळेजण करतोय, पण आत्ताचा काळ आहे हा गदा मेहनतचा काळ नाही आहे, तर आत्ताचा काळ आहे तो स्मार्ट वर्कचा काम आहे आणि स्मार्ट वर्क म्हणजेच राहू आहे.
अगदीच मला वाटतं आपल्या प्रेक्षकांनी सुद्धा गुरुजी आपल्या आयुष्याची उजळणी छान केलेली असेल आणि प्रत्येकाला आता कळलं असेल की आपला राहू नेमका कसा आहे. तर तुम्हाला सुद्धा तुमचा राहू जर आहे हा बदलायचा असेल तर गुरुजींना तुम्ही प्रत्यक्ष भेटू शकता. यासाठी त्यांना भेटण्याचे वार पुन्हा एकदा समजून घ्या. सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या तीन दिवशी पनवेला सेंटरवरती, रविवारी ते पुण्याला असतात आणि शनिवारी मात्र दादरला आपण गुरुजींना भेटू शकता. आणि त्यासाठी खाली जे क्रमांक दिलेला आहे त्यावर सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. पण काळजी करू नका, आपण आत्ता या कार्यक्रमातच गुरुजींकडनं उपाय सुद्धा जाणून घेणार आहोत. गुरुजी, मागच्या वेळी तुम्ही म्हणालेले आहात की सही बदलली की राहू बदलतो, पण मग असे काय आणखीन वेगवेगळे उपाय आहेत का आपल्या प्रेक्षकांना जरा सांगाल?
राहूच्या बाबतीमध्ये आहे ना, म्हणजे की ॲस्ट्रॉलॉजी असं व्यापक शास्त्र आहे की तुम्हाला वाटतं की ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आलं म्हणजे आपली समस्या आणि मग त्याच्यावर आपल्याला रत्न, रुद्राक्ष, याग आणि हे सगळं माध्यम आहे, तर असं नाही, याची व्याप्ती खूप मोठी आहे. आणि प्रत्येक ग्रहाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही सिग्निफिकेटर त्याचे बघितले तर निश्चितपणे असे उपाय आहेत की ज्या उपायामध्ये तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीपर्यंत यायची गरज नाही, तुमच्या डेली चेंजमध्ये तुम्ही आणलं तरी त्याच्यामध्ये कंप्लीट होऊ शकतं. आता राहूचा आपण ज्यावेळेला म्हणजे की विचार करतोय की तो राहू चांगला करायचा आहे आपल्याला, तर राहू चांगला करण्याकरता काय करायला पाहिजे, तर एक्झॅक्टली हाच प्रश्न जो आहे हा कर्णाने नारद मुनींना विचारलेला होता. म्हणजे नारद मुनी जे होते ते सूर्यपुत्र असल्यामुळे वारंवार कर्णाला भेटत होते आणि ज्यावेळेला कर्णाला भेटायचे त्यावेळेला प्रत्येक वेळेला ते कर्णाला सांगायचे, कर्णा तुझा राहू खूप चांगला आहे, तुझा राहू खराब करू नको, तुझा राहू खराब करू नको. त्याच्या वेळेला आवर्जून नारद मुनींना कर्णाने हाच प्रश्न विचारला की माझ्या आयुष्यामध्ये मला राहू चांगला ठेवायचा असेल तर मी काय करू. त्याच्यावर त्यांनी पहिलं उत्तर दिलं की कर्णा तुझी संगती कायम चांगली ठेव, तुझी संगती चांगली असेल तर तुझा राहू चांगला राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयुष्यात तू दान करत राहा, तू दान करत राहशील तर तुझा राहू निर्विवाद चांगला राहील. कर्णाने बघा त्याच्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत तो दान करत राहिला. आज दानशूर म्हणून त्याची ओळख आहे, परंतु दानशूर ओळख असली तरी कर्णाला त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टींची प्राप्ती होत होती. आज दुर्योधनाच्या बरोबर हस्तिनापुरामध्ये मंत्री असताना त्याचा संसार झालेला आहे, त्याची पत्नी आहे, त्याची मुलं आहेत, सगळं राजवैभव राजयोग सगळं त्याच्याकडे आहे. परंतु असं असताना दुर्योधनाच्या बरोबर त्याची संगत आहे, ही त्याच्याबरोबर कुयोगाची संगती आहे, म्हणजे ही सुसंगती नाही, तर ही कुसंगती आहे. ही कुसंगती त्याच्यामुळे असल्यामुळे त्याचा राहू खराब होत होता. आणि ज्यावेळेला कृष्णाची आणि त्याची भेट होते, कर्णाची भेट होते, त्यावेळेला कृष्ण त्याला सांगतो की तू पहिला पांडव आहेस आणि तू आता पांडवांच्या बाजूने आहे, मी तुला या हस्तिनापुराचा राजा करतो. म्हणजे कर्णाकरता तो राहू तेव्हासुद्धा चांगला होता, परंतु त्यावेळेला कर्णाने दुर्योधनाची कुसंगती सोडली नाही. जर त्यावेळेला ती सोडली असती तर त्याचं पुढचं फ्युचर की त्या राहूनी त्याला हस्तिनापुराचा राजासुद्धा केला असता, जिथं तो मंत्री होता, पण त्यांनी दुर्योधनाची साथ दिली. या पहिल्या कुसंगतीमुळे त्याचा राहू खराब झाला. दुसरी गोष्ट म्हणजे की कर्णाने ज्यावेळेला दान द्यायचं होतं तर तो ऑलवेज दान देत होता, त्याचा राहू चांगला होता. परंतु कवच कुंडल मागायला ज्यावेळेला त्या ठिकाणी इंद्र आला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला माहिती आहे तू कोण आहेस म्हणून, तू स्वतः इंद्र आहेस म्हणून, आणि तू अमोघ नावाचं शस्त्र मला देणार असेल तरच मी माझी कवच कुंडल तुला देईन. आता जर तुम्ही दानाची व्याख्या बघाल तर दानाची व्याख्या अध्यात्मामध्ये आहे की निरपेक्ष भावनेने केलेली कृती म्हणजे दान आहे. आणि मग ज्यावेळेला कर्णाने त्याच्याबद्दल डील ठेवलं, त्याच्या बदल्यात काहीतरी मागवलं, त्यावेळेला ते दान निघून गेलं. आणि त्याप्रमाणे अमोघ शास्त्र कर्णाला मिळालं, म्हणजे अमोघ नावाचं शस्त्र आहे ते इंद्राकडनं कर्णाला मिळालं, परंतु त्यावेळेला त्याचा दानी हा स्वभाव पूर्णपणे निघून गेला किंवा त्यामुळे जो राहू चांगला होता तो राहू बिघडला, पुढे कर्णाचा अंत झाला. म्हणजे थोडक्यामध्ये याच्यामध्ये विचार केला तर नारद मुनींनी फक्त कर्णालाच मार्गदर्शन केलं असं नाही, तर त्यांनी हनुमंतरायांना पण मार्गदर्शन केलं आहे. हनुमंतरायांनाही त्यांनी सांगितलं की बाबा तुमचा राहू खूप चांगला आहे, तुम्ही ऑलवेज सेवेमध्ये राहा. बघा हनुमंतराय रामाच्या सेवेमध्ये राहिले तर त्यांना चिरंजीवित्व मिळालं, म्हणजे ते संपूर्णपणे चिरंजीवित्व त्यांना प्राप्त करून घेता आलं फक्त एका गोष्टीमुळे, सेवा केल्यामुळे. आणि तिसरी गोष्ट, ज्यावेळेला बिभीषणाचा आणि नारदाचा संवाद आहे त्याच्यावेळेला बिभीषणाला पण त्यांनी हे सांगितलं की रावणाच्या कुसंगतीमुळे तुझा राहू खराब होतोय, तू ज्यावेळेला राम येतील त्यावेळेला रामांची संगती कर, तुझा राहू चांगला होईल. पुढे ज्यावेळेला बिभीषणाच्या आयुष्यामध्ये प्रभू रामचंद्र आले, त्यांनी रामाबरोबर संगत केली, त्यांचा राहू त्यावेळेला चांगला झाला आणि पुढे ते लंकेश झाले, म्हणजे लंकेचे ते राजा झाले. नाहीतर बिभीषणाला राजा होणं केव्हाही शक्य नव्हतं.
म्हणजे ह्या गोष्टीमध्ये जर आपल्याला राहू चांगला करायचा असेल तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळतं की आपली संगती चांगली ठेवायला पाहिजे. तुमची संगती चांगली ठेवा, शंभर टक्के तुमचा राहू सुधारायला लागेल, शंभर टक्के तुमचा राहू चांगला होईल. तुम्ही दानी बना, जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं दान करा, मग अन्नदान करा, त्याच्याचबरोबर तुम्ही आवर्जून परोपकार करा. परोपकार करायला कधीही विसरू नका. परोपकारामध्ये त्या गोष्टी येतात, उपकार आणि परोपकार हे वेगवेगळे येतात. परोपकारामध्ये झाडं लावणं येतं, परोपकारामध्ये नद्या स्वच्छ करणं येतं, परोपकारामध्ये स्मशानाची सेवा होते. आणि आपल्याला माहिती की राहू म्हणजे स्मशान आहे, स्मशानभूमी म्हणजे राहू. तर मग स्मशानामध्ये जाऊन स्मशान स्वच्छता करणं हे सुद्धा राहूची एक प्रकारची सेवा होते. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या सेवा जरी तुम्ही घेतल्या तरी त्याच्यामधून तुमचा राहू शंभर टक्के चांगला होतो. याच्या व्यतिरिक्त दुसरी राहूची महत्त्वाची गोष्ट येते म्हणजे की राहूचं अस्तित्व तुम्ही बघाल तर त्याला धड नाही आहे, म्हणजे त्याला शरीर नाही आहे, फक्त त्याची मान आणि वरचा त्याचा चेहरा, तोंडाचा भाग हाच आहे. म्हणजे राहूचं सामर्थ्य जे आहे ते बुद्धीवरती आहे, स्वभावावरती आहे. दुसरी गोष्ट आपल्या चेहऱ्यावरच्या हावभावांवरती, म्हणजे ज्याला आपण इमोशन्स म्हणतो त्याच्या बाबतीमध्ये आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या राहूवरती पूर्णपणे आहेत. आणि मग ते करत असताना कुणाचीही निंदा न करणं ही राहूची सर्वात मोठी, की तुम्हाला राहू चांगला करायचा असेल तुम्ही कुणाचीही निंदा करू नका. साई सच्चरित्रामधली एक ओवी मला या ठिकाणी सांगावीशी वाटते की दुजियाचे हित चिंतावे, होईल तितके भले करावे, यथानुशक्य धर्म आचरावे, तरीच मिळे साई पाया. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला धर्म अगदी फार पाळता आला नाही तरी चालेल, पण तुम्ही यांना सदैव दुसऱ्याचं हित चिंता. एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देतो की एक खूप महत्त्वाच्या कामाला आम्ही चाललेलो होतो आणि जे बरोबर होते ते मला मंत्रालयामध्ये घेऊन चाललेले होते की गुरुजी तुम्ही बरोबर असाल म्हणजे आमचं शंभर टक्के काम होईल. आणि आम्हाला एक ॲम्ब्युलन्स क्रॉस झाले आणि मी त्यावेळेला प्रार्थना करायला लागलो की अरे हे परमेश्वर आहे, हे देवा, त्या गाडीमधनं त्या ॲम्ब्युलन्समधनं जो कोण चाललाय त्याचे प्राण वाचू देत, त्याला चांगलं निरोगी आयुष्य मिळू दे. ते म्हणले अहो गुरुजी त्यांच्याकरता एवढी आत्मीयतेने प्रार्थना करता, आपल्याकरता करा, आपलं काम व्हायला पाहिजे. मी म्हटलं राहू दे, आता पहिलं त्याला प्रार्थनेची गरज आहे, त्याच्याकरता प्रार्थना करू. आणि आम्ही मंत्रालयामध्ये पोहोचलो. मग गेल्यानंतर आम्हाला चहा पाणी झालं आणि आम्हाला कळलं की ज्यांच्याकडे आमचं काम आहे ते ऑफिसमधनं म्हणजे मंत्रालयातून गेलेले आहेत. म्हणजे ते म्हणले अरे आता आपलं काम नाही होणार, परंतु त्यांची एक फाईल राहिलेली होती म्हणून पुन्हा ते ऑफिसमध्ये आले, आम्हाला भेटले, अर्धा तास आमच्याबरोबर चर्चा केली आणि अवघ्या त्यांनी म्हणजे की दोन मिनिटांमध्ये संपूर्ण सगळं समजून दोन दिवसामध्ये ती फाईल मार्गी लावली. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही त्याच्याकरता प्रार्थना केली, दुजियाचं हित चिंतलं, आपलं काम ॲटोमॅटिक झालं. राहू असा तुम्ही सुधारू शकता. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की व्यसन तुम्ही टाळायला पाहिजे. राहूमध्ये कुठेही व्यसन येत नाही, तर व्यसनापासून तुम्ही मुक्त झाले, व्यसन तुम्ही सोडून दिलं, तुमचा राहू शंभर टक्के चांगला होईल. तर मग राहू चांगला करायचा असेल तर हे उपाय आहेत. आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये भगवान शिवशंकरांच्या आणि पार्वतीच्या उपासनेने राहू चांगला होतो. रविवारी किंवा सोमवारी तुम्ही एक तास शिवमंदिरामध्ये गर्भगृहामध्ये फक्त शांतपणे बसून राहा, तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल व्हायला सुरुवात होईल. मग रविवार असू दे किंवा सोमवार असू दे, आठवड्यातून एकच वार घ्या, एक तास तुम्ही त्याच्यामध्ये बसा, शंभर टक्के तुमच्या राहूमध्ये फरक पडेल. तुम्ही भैरवाची उपासना करा, तुमचा राहू सुधारेल. पार्वतीचं एक कुंजिका स्तोत्र येतं, हे कुंजिका स्तोत्र दररोज झोपताना म्हणजे की आता तुम्ही बेडवर जाणार आहे त्यावेळेला हेडफोन लावा आणि शांतपणे ते कुंजिका स्तोत्र चालू ठेवा. तुम्ही ऐकताय न ऐकताय, तुम्हाला झोप लागते, सगळं विसरून जा, फक्त तुम्ही कानामध्ये चालू ठेवा, तुमचा राहू सुधारायला सुरुवात होईल. एक महिन्यामध्ये नाही तर पंधरा दिवसामध्ये तुम्हाला राहूचे सगळे चांगले इफेक्ट मिळतील.
अगदी खूप छान मार्गदर्शन केलं. मला वाटतं आपले प्रेक्षक सुद्धा आता सतर्क झाले असतील राहूच्या बाबतीत. तर तुम्ही आता मला वाटतं कॉल करायलाही सुरुवात केलेली आहे कॉल सेंटरला, पण आपला फोन समजा जर काही कारणाने उचलला गेला नसेल, संपर्क झाला नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला नक्कीच कॉलबॅक सुद्धा केला जाईल आणि गुरुजींचं मार्गदर्शन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल याची काळजी सुद्धा घेतली जाईल. गुरुजींचं मार्गदर्शन आता ऑनलाईन सुद्धा आपल्याला मिळू शकणार आहे. ज्यांना प्रत्यक्ष गुरुजींना भेटता येणार नाही ते ऑनलाईन सुद्धा गुरुजींचं मार्गदर्शन घेऊ शकतात. आता अगदी शेवटची काही मिनिटं राहिली आहेत, पण एक महत्वाचा प्रश्न आहे. आता लग्न सराईचे दिवस आहेत, राहूबद्दल तुम्ही बोलताय, लग्न हा आयुष्यातला खूप महत्वाचा भाग आहे. आता ॲस्ट्रॉलॉजीचं एक महत्वाचं स्थान या विवाह संस्थेमध्ये, ते थोडंसं सांगू शकाल का?
विवाहाच्या बाबतीमध्ये विवाह आणि ॲस्ट्रॉलॉजी याच्यामध्ये मॅडम घनिष्ठ संबंध आहे. म्हणजे याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुम्हाला माहिती आहे की विवाहाचा योग सांगितला जातो, तुमचा जीवनसाथी काय नावाने असेल ते सांगितलं जातं, कुठल्या प्रदेशामध्ये असेल ते सांगितलं जातं. परंतु एकविसाव्या शतकामध्ये प्रॉपरली आपण ॲस्ट्रॉलॉजी आणि लग्न या गोष्टीचा विचार केला तर मला एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी सांगावंसं वाटेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळी व्याप्ती कळेल. म्हणजे एक मोठं मॅट्रोमोनीचं ऑफिस होतं आणि त्याच्यामध्ये एक मुलगी फॉर्म भरायला आली की मला त्या ठिकाणी फॉर्म कर भरायचा आहे, एंटर व्हायचं आहे. त्यावेळेला त्यांनी सांगित त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिले खाली आमच्या हॉलमध्ये जा आणि आमच्या हॉलमध्ये जाऊन मग पूर्णपणे फिरून तुम्ही वरती या आणि मग तुमचा फॉर्म भरून. ती मुलगी त्या हॉलमध्ये गेली आणि हॉलमध्ये असे वेगवेगळे दरवाजे होते, म्हणजे प्रत्येक कंपार्टमेंट होतं त्याला दोन दरवाजे होते. पहिल्यावरती लिहिलेलं की तुम्हाला मुलगा कसा पाहिजे, सुस्वभावी पाहिजे, मनमिळावू पाहिजे आणि तो श्रीमंत असला पाहिजे. दुसऱ्या ठिकाणी असं होतं की तो मनमिळावू नसेल परंतु तो गरीब असेल. मग ती त्या ठिकाणी मनमिळावू आणि श्रीमंत तिकडे गेली. पुढे तो दिसायला चांगला असेल, त्याला डान्स येत असेल, त्याचबरोबर तो चांगल्या ठिकाणी नोकरीला असेल. दुसऱ्या बाजूला ऑपोजिट लिहिलेलं, ती त्या डोरमधनं आतमध्ये गेली. तिसऱ्या ठिकाणी असं लिहिलेलं होतं की त्याला फिरण्याची आवड असेल, तो मित्रासारखा वागेल, तो नवऱ्यासारखा वागणार नाही, त्याला स्वयंपाकसुद्धा करता येत असेल. लगेच तिने दार उघडलं, तिथून आतमध्ये गेली. चौथ्या ह्याच्यामध्ये गेल्यावर आणखीन लिहिलेलं होतं की तो परदेशात जाणार असेल, त्याला खूप फिरण्याची आवड असेल, तो सगळीकडे तुम्हाला घेऊन फिरेल. दुसऱ्या ठिकाणी ऑपोजिट लिहिलेलं होतं, ती त्या दरवाज्यातून आत गेली. असे जवळजवळ सहा ते सात दरवाजे क्रॉस करत ती आतमध्ये गेली. नंतर ज्यावेळेला ती नवव्या कंपार्टमेंटमध्ये गेली त्यावेळेला नवव्या कंपार्टमेंटमध्ये फक्त एक आरसा लावलेला होता आणि आरशासमोर ती जाऊन उभी राहिली. त्या आरशावरती लिहिलेलं आहे, एकदा स्वतःकडेही बघून घ्या, आपण किती सक्षम आहात या सगळ्या गोष्टी करता. आणि मला वाटतं की लग्न या व्यवस्थेमध्ये लोकांना प्रश्न पडतो का हो लग्न व्यवस्था पुढे राहील का, तिचा पाया इतका भक्कम आहे की ती शंभर टक्के राहील. पण लग्न जमणं आता इतकं कठीण झालेलं आहे की वारेमाप अपेक्षा झालेल्या आहेत. आणि मला वाटतं ॲस्ट्रॉलॉजीचा खरा इथे रोल हा आहे की ॲस्ट्रॉलॉजी तो आरसा आहे जो तुम्हाला सक्षमपणे दाखवतो की तुम्ही ह्याच कॅटेगरीमध्ये आहात आणि तुमच्या नशिबामध्ये हेच ठेवलेलं आहे. हे कोणीतरी अधिकारवाणीने तुम्हाला जाणीव करून द्यायला पाहिजे आणि ही जाणीव ॲस्ट्रॉलॉजी अगदी पहिल्यापासून परफेक्टली करते. त्यामुळे लग्न या विषयामध्ये बाकी तर सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे की बाबा ॲस्ट्रॉलॉजी किती इम्पॉर्टंट आहे आणि सगळा पार्ट आहे, परंतु लग्न हा विषय ज्यावेळेला तुम्ही घ्याल त्याच्या वेळेला तुमच्याला तुमची अपेक्षा काही असण्यापेक्षा तुमच्या नशिबामध्ये काय आहे किंवा तुमचं कुणाबरोबर जमू शकतं, तुमची कॅटेगरी काय आहे हे सांगण्याकरता सर्वात सक्षम आरसा कुठला असेल तर तो आरसा म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी आहे. आणि आत्ताच्या हिशोबाने जर तुम्ही बघाल तर लग्न जमणं इतकं मुश्किल झालेलं आहे की मुलींच्या इतक्या अपेक्षा असतात की तो श्रीमंतच पाहिजे, त्याला एवढाच पगार पाहिजे, त्याचं स्वतःचं घरच पाहिजे, त्याच्यावर जबाबदारीसुद्धा नको, तो परदेशात जाणारा असायला पाहिजे आणि तो मनमिळाऊ, तो मित्रासारखा राहायला पाहिजे, त्याला स्वयंपाकही करता यायला पाहिजे, त्याला हॉटेललासुद्धा जाण्याची आवड असेल. अरे एवढ्या अपेक्षा तुम्ही जर बाळगताय तर तुमचं लग्न जमणंच कठीण आहे. आणि म्हणून आता पस्तीशीपर्यंत मुली येतात तरी त्यांचं लग्न होत नाही किंवा मुलं पस्तीस चाळीसपर्यंत येतात तरी त्यांचं लग्न होत नाही. ह्या परिस्थितीमध्ये कुठेतरी ही जाणीव करून द्यायला पाहिजे. आणि मला वाटतं की खरा ॲस्ट्रॉलॉजीचा रोल जो आहे तो आत्ताच्या प्रमाणे तो आरसा दाखवणं आहे. आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जाऊन आपण ज्यावेळेला तो आरसा बघाल त्याच्यावेळेला सर्वात सोपं होईल की आपलं लग्न जमेल. म्हणजे ज्यावेळेला ती मुलगी वरती ते सगळ्या फिरून आली त्यावेळेला वरती त्यांनी फॉर्म भरला, त्यांनी जी प्रपोजल दिली त्यातलं प्रपोजल त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि त्यांनी मॅरेज केलं. म्हणजे थोडक्यामध्ये अपेक्षारहित त्या ठिकाणी माणूस पूर्णपणे होतो. आणि नक्की तुम्हाला जीवनसाथी कसा पाहिजे की जीवनसाथीच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय तुम्हाला असिस्टंट नाही आणायची घरी तुम्हाला, किंवा तुम्ही ज्यावेळेला बघताय तर तुम्ही एखादा मुलगा बघताय तर तुम्ही काय स्वतः करता एखादा सर्वंट नाही बघत आहे.
हम्म हम्म बरोबर. हम्म
ह्या गोष्टीची जाणीव तुम्हाला करून द्यायला पाहिजे आणि ही जाणीव करून देण्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी पूर्णपणे सक्षम आहे. तर मला असं वाटतं की लग्न या विषयामध्ये ॲस्ट्रॉलॉजीचा रोल आहे तो रोल तुम्ही पहिले घ्या. म्हणजे तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीवर ट्रस्ट ठेवा आणि तुमचं लग्न ठरवायचं असेल त्यावेळेला पहिले ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येऊन बघा, तुमचे सगळे मार्ग मोकळे होतील, तुमचं लग्नही लवकर जमेल आणि तुमचं वैवाहिक जीवनही पूर्णपणे यशस्वी असेल, मंगलमय असेल.
अगदी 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 खऱ्या अर्थाने खूप छान मार्गदर्शन केलं. आपल्या प्रेक्षकांना सुद्धा मला सांगायचं, गुरुजींना तुम्ही प्रत्यक्ष भेटून तुमच्या आयुष्यामध्ये असाच आमूलाग्र बदल घडवून आणू शकता आणि तुमचं भविष्यही सुरक्षित करू शकता. खरंच गुरुजी तुम्ही इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, मनापासून तुमचे आभार.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा Zee चोवीस तास.